तर आज आपण बघणार आहोत की YouTube चॅनलची जर ग्रोथ तुम्हाला करायची असेल तर त्याच्यासाठी असे पाच ए I tools, पाच अशा वेबसाईट्स मी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. सिंपल त्याचा वापर करून तुमचं YouTube चॅनल तुम्ही ग्रो करू शकता. आपला झाला इंट्रो. इंट्रोमध्ये काय की सिंपल मी तुम्हाला <laughs> सांगणार होतो YouTube चॅनलसाठी पाच असे ए I tools आणलेत मी की त्याचा वापर जर तुम्ही केलात तर इम्प्रेशन जास्त येणार आहेत, इम्प्रेशन जास्त आले की व्ह्यूज जास्त येणार आहेत आणि व्ह्यूज जास्त आले की पैसा हा येणारच आहे. सो सर्वात पहिला जो आहे तर तो आहे सिंपल असं काढतोय मी, म्हणजे तुम्हाला जरा वाटेल काहीतरी की YouTube स्टुडिओ. आता YouTube स्टुडिओमध्ये काय आहे की तुम्ही जर अनालिसिसचा जर मध्ये गेलात, YouTube अनालिसिस, तिथे तुम्हाला ते टॉपिक्स सांगतील. त्या टॉपिक्सवरती जर तुम्ही व्हिडिओज बनवलेत, हे सगळं यूट्यूबच आपल्याला सजेस्ट करणार आहे, जास्त काहीच करायची गरज नाही. YouTube स्टुडिओमध्ये तुमचं ॲप्लिकेशन असेल किंवा तुम्ही डेस्कटॉपवरती जर वापरत असाल तर सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, अनालिसिसमध्ये जायचं आहे आणि YouTube टॉपिक्स तिथे दाखवत आहे. दुसरा जो आहे तर तो दुसरा आहे सिंपल असं काढलं की जरा बरं वाटायला मला पण, दुसरा आहे कॅनवा. आता कॅनवाचा वापर तुम्ही कशासाठी करणार आहात की तुमचे जे थंबनेल्स आहेत, थंबनेल्स जे आहेत तर ते तुम्ही कॅनवामध्ये बनवणार आहेत. म्हणजे काय आहे की जे तुम्ही दाखवताय लोकांना तिथे क्लिक तर व्हायला पाहिजे. आता यूट्यूबवरती तुम्ही हे टॉपिकवरती व्हिडिओ काढले, पण ते टॉपिक्स जर YouTube इम्प्रेशन देत असेल तर त्याच्यावरती थंबनेल तुमचं हे अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे. अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवण्यासाठी आपण कॅनवा वापरणार. तिसरा जो ए I tool आहे, सॉरी ते फाटलं, जाऊन द्या आता काय, तुम तुम्हाला फक्त सांगायचं होतं की मी पैसा कमवतो यूट्यूबबद्दल. आणि त्याच्यानंतरचा जो ए I tool आहे तो आहे ट्यूबडी ट्यूबबडी. आता ट्यूबबडीवरती काय आहे की तुम्हाला कीवर्ड्स इथे मिळतात. कीवर्ड्स फाइंड आउट करण्यासाठी हे ट्यूबडी हे जे ॲप्लिकेशन आहे, हे जे यांचं वेबसाईट आहे, याला आपण ए आय टूलही म्हणू शकतो. त्यांनी ए I features भरपूर आणलेले आहेत. एकदा ह्या वेबसाईटला व्हिजिट करा. त्याच्यानंतरचा जो fourth is fourth A I tool जो आहे ना, तर काळजीपूर्वक काढतो म्हणजे मला परत वापरायचं त्या व्हिडिओमध्ये नाही का. त्याच्यानंतर वेडक्यू. आता वेडक्यूवरती ऑलरेडी आपल्या टॉपिकवरती व्हिडिओ झालेला आहे. आता वेडक्यूवरती जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर ते आधी लेक्चर अटेंड करा. वेडक्यूमध्ये मी पर्सनली वापरतो. याच्यामध्ये मला टॉपिक्स ही मिळतात, कीवर्ड्सही मिळतात आणि मला त्याच्यासाठी जे टायटल लागतं तेही मला हे वेडक्यू हे ॲप्लिकेशन, हे जो ए I tool आहे ते मला प्रोव्हाइड करतं. म्हणजे मी तिथनं थोडंसं अनालिसिस वगैरे करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आता येतो की जर तुमच्या YouTube चॅनलवरती जर व्हिडिओज हवे असतील तर तिथे फक्त यूट्यूबवरती रँक करून चालणार नाही आहे. फक्त आपल्याला YouTube हे टार्गेट नाही करायचं. YouTube टार्गेट करण्यासाठी तुम्हाला या टूलचा वापर करायचा. तो टूल कोणता आहे?
Google Trends. आता गुगल ट्रेंड्सचा वापर कसा करायचा आहे? सिम्पल गुगल प्लॅनर असतो, प्लॅनर जो आहे तर त्या प्लॅनरवरती तुम्हाला टॉपिक्सही मिळतात आणि ते टॉपिक्स किती रीच होणार आहेत, म्हणजे किती लोकांनी ते सर्च केलं आहे, टेन के प्लस इम्प्रेशन जर असेल त्या कीवर्डला जर अनालिसिस जर तुम्ही बघितलं तर टेन के वालेच कीवर्ड्स तुम्ही घ्यायला पाहिजेत. आणि गुगल ट्रेंडचा वापर, गुगल गुगल प्लॅनरचा, सॉरी थोडी शब्दही चुकतायत पण ठीक आहे, हरकत नाही, ॲडजस्ट करून घ्या. सिम्पल हे जे आहे तर ते गुगल आपण वापरतो, गुगल ट्रेंड्सवरती टॉपिक काढतो मी आणि गुगल प्लॅनरचा सेम मी वापर कीवर्ड रेसरसाठीही करतो. सो मित्रांनो, हे जे पाच ए I tools आहेत याचा वापर तुम्हाला तुमच्या व्हिडिओसाठी करायचा आहे आणि टॉप जे रँक करतात व्हिडिओज त्यांच्यावरतीही तुम्ही थोडंसं ॲनालिसिस करा. मी पर्सनली हे पाच ए आय टूल्सचा वापर करतो आणि I hope तुम्हाला या व्हिडिओमधनं भरपूर असं नॉलेज मिळालं असेल. यूट्यूबवरती तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर टॉपिक रिसर्च वगैरे करायचं असेल तर या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर असा कोणताच टूल राहणार नाही की जो तुम्हाला माहिती नाही आहे. हे पाच ए I tools आले इनफ आहे तुमच्यासाठी. सो I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.